कढरे गावाच्या विकासाबरोबरच गावातील बालकांचा विकास व्हावा, त्याचबरोबर बालकांनी खेळण्याची साधन सामग्री पाहिल्यावर त्यांचे मन शाळेत मग्न राहावे या दृष्टीने पंचायत समिती 15 वित्त आयोग निधीतून बाल विकास प्रकल्पांतर्गत क्रमांक 1 ते 4 अंगणवाडीतील बालकांना बसण्यासाठी टेबल, खुर्ची व खेळणे वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सदस्य महावीर जैन होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुका प्रकल्प अधिकारी चेतन जाधव, विस्तार अधिकारी संध्या बोरसे यांना आमंत्रित करण्यात आले होते. दरम्यान पंचायत समिती सदस्य महावीर जैन यांच्या हस्ते साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी बाल विकास प्रकल्प अधिकारी चेतन जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी अंगणवाड्यांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच मुलांच्या बौद्धिक, सामाजिक व शारीरिक विकासात खेळण्याचे महत्त्व अधोरेखित केले.
आणि हे काम कोणी टाकत नाही, त्याचं कारण असं होतं की हे काम फार किचकट की बाबा याचे कोटेशन, तीन कोटेशन करा, ते कोटेशन केल्यानंतर कोणाच्या जबाबदारीवर करायचं, ग्रामपंचायत सांगत आमच्या जबाबदारीवर करायचं नाही. मग उद्या यांच्या पहिले एक मॅडम होते, ते घाबरत होते की हे प्रकरण कधी आमच्या याच्यावर टाकलं तर जैन सर कोणत्या खुर्च्या आणतील, टेबल आणतील, त्याचे काय रेट असतील. परंतु मी सगळं पारदर्शकताप्रमाणे त्यांना कोटेशन आणून दिले आणि जे साहित्य आपण घेतलं सर, ते सगळं प्लेग्रो कंपनी, मीन्स ही दिल्लीची सगळ्यात टॉपची कंपनी, जे लहान बच्चूंचं जे साहित्य असतं त्याच्यातली सगळ्यात टॉपची, टॉप 5 मधली जी कंपनी प्लेग्रो, तिथून आपण साहित्य खरेदी केलं. कारण की काय होतं, उद्या उठून कोणी या कामाची चौकशी केली तर आपल्यामुळे आपण तर सरळ बिल काढून मोकळं होतो, पण आपल्यानंतर जे अधिकारी असतात त्यांना त्रास नको व्हायला, म्हणून मी जे 120 चेअर इस्टिमेटला, कोटेशनला ते 120च चेअर उभे केले तिथं. जे 16 टेबल्स आहेत, मून टेबल, ते 16 टेबल उभे केले. व्हॉलीबॉलचे चार किट आहे, व्हॉलीबॉलचे चार किट, घसरगुंडीचे जे रायडर्स आहेत ते पण चार. म्हणजे जे आपल्या कोटेशनला आहे, मी करू शकलो असतो, इथे 120 खुर्च्या आहेत, 80 खुर्ची दाखवली असती, कोणी मला विचारलं नसतं. परंतु माझ्यानंतर आपल्या अधिकाऱ्यांना त्रास नको व्हायला म्हणून मी पारदर्शकताप्रमाणे सगळ्या ज्या खरेदी केल्या. म्हणून माझ्या अंगणवाडीच्या सेविकांना, ताईला पण विनंती आहे की या खरेदी करताना आम्हाला काय त्रास झाला आहे, या अधिकारीला असो या मला असो, ते आम्हालाच माहिती आहे. म्हणून आपण बी हे जे वस्तू देतोय आम्ही तुम्हाला, प्रत्येक अंगणवाडीला चार चार टेबल आहेत, त्यानंतर तुम्हाला 25-25 चेअर आहेत.
30 चेअर आहेत I think प्रत्येक अंगणवाडीला. प्रत्येक अंगणवाडीला व्हॉलीबॉल आहे, रायडर्स आहेत, फ्रुट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, त्यानंतर एलिफंट आहेत, बॉल्स आहेत, असे वेगवेगळे साहित्य आपण घेतलेले. म्हणून तुम्हाला साहित्य दिल्यानंतर तुम्ही विद्यार्थ्यांची, मी तुम्हाला सांगतो, 8 दिवसात तुमच्या विद्यार्थ्यांची संख्या वाढेल. माझ्या गावात मी दिलेलं होतं बळसाण्याला, तेव्हा मी ग्रामपंचायत सदस्य होतो, त्या टायमाला मी दिलं होतं, तेव्हा मुलांची एवढी संख्या वाढली. मग नंतर काय असतं, जे लोक नव्याचे नवे 9 दिवस कपडे घालतात नवे, नंतर ते जुन्यावर येऊन जातात. तशी गंमत आपल्या अंगणवाडी का सेविका ताईंची असते. ती वस्तू दिल्या का 10 दिवस ठेवतील, नंतर मग एका कोपऱ्याला लावून देतील, मग त्याच्यावर डस्ट फफुटा वगैरे काय असेल ते भरत असतं. म्हणून माझी आपल्याला विनंती, मुलांची संख्या वाढवा. अजून यापुढे काय लागेल, ठीक आहे, आम्ही प्रशासक बसलो, परंतु आम्ही कुठूनही झगडून तुमच्या अंगणवाडीकासाठी काहीतरी करू. आणि सरांनी सांगितलं की RO plant, sir RO plant सुद्धा हायस्कूलला देता येत नाही, तुमच्या GR असा आहे गव्हर्नमेंटचा, भाऊसाहेब देताच येत नाही. परंतु मी काय झगडे करून दिलेले आहेत प्रत्येक हायस्कूलांना RO plant, ते मलाच माहिती. माझं तेच असतं की बुवा शिक्षणाकडे जास्त एक आरोग्य आणि शिक्षण, म्हणून मला बी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण बी एवढ्या महागड्या वस्तू दिल्या, ते कमीत कमी 2 लाख नाही 3,24,000च्या वस्तू काय मी रितसर सांगतो तुम्हाला रेकॉर्डवर, असं काही नाही की मागे पुढे कितीची काय निधी. 3,24,000 ते त्याचं GST वगैरे काय तुमचे थर्ड पार्टी कट होते, असे काय पण 40-50 हजार रुपये कट होतात. पण ते सगळं साहित्य एवढ्या महागड्या वस्तू आपण देतोय सगळ्या अंगणवाडीला. तर माझी विनंती, आपण विद्यार्थ्यांची संख्या वाढवा, पोषण आहारकडे लक्ष द्या, पोषण आहार चांगला चांगला गरम मुलांना काय देता येईल ते बघा. म्हणून आपण नवीन नवीन काहीतरी आपण करत राहू. म्हणून आपल्यालाही विनंती की याकडे सगळ्या अंगणवाडी सेवकांनी लक्ष द्या आणि आज सगळ्यांना या कार्यक्रमात सगळेजण उपस्थित राहिले, मी सगळ्यांचं आभारी आहे. यापुढे असंच काय आपण करत राहू. तुम्ही कधी मला कॉल करा की या अंगणवाडीला हे लागणार, आपण नक्कीच काम करणार आहेत. यापुढे आपण युनिफॉर्म पण देणार आहेत मुलांना. आणि आपण प्रशासकी बसलो ना, पदावर बी राहिलो तर असे लोक माझ्याकडे असतात जे स्पॉन्सर, की मी त्यांना लावून एक एक आपण प्रत्येक अंगणवाडीला 20-20 25-25 युनिफॉर्म पण पुढच्या वर्षी द्यायचा प्लॅन आहे आपला. परंतु आपल्याकडून मुलांना ABCD शिकवा. माझ्या स्वतःची इंग्लिश मिडियम आहे, बऱ्यापैकी तर लोकांना माहीत नसेल, बाकींना माहीत आहे. माझी स्वतःची इंग्लिश मिडियम आहे, माझ्या इंग्लिश मिडियमला अशी टेबल नाही दिलेले सर. मी देऊ शकलो असतो, मी पैसे घेतो 12,000 रुपये, तरी नाही दिले. असं नको उद्या उठून वळायला की भाऊ भाऊ स्वतःच्या इंग्लिश मिडियमकडे लक्ष देतो, अंगणवाडीकडे नाही. माझ्या इथं साधे खेळणी पण नाही, खेळणी पण नाही, तरी तुम्ही एवढे नशिबान आहेत अंगणवाडी का सेविका या इथल्या गावातले मुलं की तुमच्या इंग्लिश मिडियमपेक्षा चांगल्या वस्तू आपण या अंगणवाडींना देते, म्हणून तुम्ही त्याचा चांगला चांगला उपयोग करा.
आजचा जो मूळ कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाकडे आपण या ठिकाणी वळणार आहोत. मित्रांनो, अंगणवाडी केंद्र हा शासनाच्या दृष्टीने, केंद्र सरकारच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे. आधीपासूनच याला खूप वेगळं महत्त्व आहे, परंतु या बदलत्या काळानुसार ज्या पद्धतीने शैक्षणिक क्षेत्रात शैक्षणिक अभ्यासक्रम ज्या पद्धतीने बदलतोय, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986 पासून या महाराष्ट्रभरात या ठिकाणी देशभरात चालू होतं, ते शैक्षणिक धोरण या ठिकाणी 2030 पासून संपूर्ण राज्यभरात नव्हे तर देशभरात नवीन शैक्षणिक धोरण NEP ज्याला आपण म्हणतो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, याचा अभ्यासक्रमातील बदल हा 2030 पासून होणार आहे. परंतु या NEPची अंमलबजावणी या 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सर्वत्र राज्यभर देशभर करण्याची सुरुवात झालेली आहे. या NEPमध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात अंगणवाडीला खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. अंगणवाडी स्तर हा पूर्व प्राथमिक स्तर म्हणून या ठिकाणी शासनाने त्याला शैक्षणिकदृष्ट्या खूप महत्त्वाचं स्थान या ठिकाणी दिलेलं आहे. ते धोरण जसं जसं या ठिकाणी 2030 पर्यंत राबवलं जाईल, तसं तसं अंगणवाडी केंद्रांवरती सुखसुविधा असतील, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य असेल, शैक्षणिक साधनं असतील, तसेच अंगणवाडी सेविकांना वेगवेगळे प्रशिक्षण असेल, या प्रशिक्षणामार्फत त्यांना प्रशिक्षित करून त्यांना विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने शिक्षक ज्या पद्धतीने काम करतात तेवढंच काम या ठिकाणी अंगणवाडी केंद्रांना या ठिकाणी शासनाने नेमून दिलेलं आहे. येत्या काळात आपल्याला तो बदल या ठिकाणी दिसेलच. त्यानंतर या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टीने विद्यार्थ्यांना मदत व्हावी या ठिकाणी अनेक आपण उपक्रम राबवत असतो, अनेक सुखसुविधा देत असतो. परंतु या ठिकाणी आदरणीय महावीर भाऊ जैन यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरं तर कोणताही लोकप्रतिनिधी असेल तो जेव्हा या ठिकाणी समाजकारणात जेव्हा काम करत असतो, गावात जेव्हा काम करत असतो, तेव्हा प्रत्येकाला अनेक सोपे सोपे कामं करण्यासाठी, मी सुद्धा त्या क्षेत्रात आहे म्हणून मी थोडंसं माहिती देतो की ज्या क्षेत्रात थोडंफार त्यांना हे भेटेल त्या क्षेत्रात माणूस काम करतो. परंतु ते तरुण आहेत, त्यांचे विचार चांगले आहेत, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून त्यांचे चांगले खूप विचार या ठिकाणी आहेत. त्यांनी या पूर्वी देखील माध्यमिक शाळेत असतील, लोणखेडी असेल, आपल्या कढरे शाळेत असतील, बळसाणे असेल, प्रत्येक ठिकाणी त्यांनी विद्यार्थ्यांना वॉटर प्युरिफायर या ठिकाणी थंड पाण्याचं या ठिकाणी शैक्षणिक साधन दिलेलं आहे. त्यांचा विमल विद्या फाउंडेशन स्वतःचं एक फाउंडेशन त्यांनी तयार केलं आहे. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप त्यांनी केलेलं आहे. आणि यातूनच त्यांना पंचायत समितीला खूप मोठा, फार मोठा काही निधी मिळत नाही सदस्यांना, परंतु त्या ठिकाणी झगडावं लागतं, लढावं लागतं आणि ते लढून झगडून त्यांनी या ठिकाणी तो निधी उपलब्ध केला आणि तो निधी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, बाल विद्यार्थ्यांच्या, जे लहान विद्यार्थी आहेत त्यांना कसं उपयोग आणता येईल, त्यांचं भविष्य कशा पद्धतीने चांगलं करता येईल, असा एक चांगला विचार त्यांनी या ठिकाणी ठेवला. आणि आपल्या कढरे गावातील 3 आणि आगरपाडा या ठिकाणी एक अंगणवाडी केंद्र, या चारही अंगणवाडी केंद्रांना त्यांनी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून सर्वांनी
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. इथं उपस्थित झालेले सर्व मान्यवर यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो की सर्वांना काही ना काही कामं असताना त्यांनी सगळ्यांनी वेळ काढून इथं उपस्थित राहिला. खरं तर आजचा हा दिवस आनंदाचा दिवस म्हणता येईल आपल्याला, कारण की महावीर भाऊने अतिशय, मी तर नाविन्यपूर्ण त्यांचं हे काम म्हणेल मी, कारण की आतापर्यंत असं अंगणवाडीचं साहित्य कोणी सदस्य असेल किंवा बाकी, म्हणजे आम्हाला आयुक्तालय स्तरावरून किंवा आमच्या प्रशासनाकडून आम्हाला साहित्य मिळत असतं, पण बाहेरचं असं कोणीतरी एखादा सदस्य असतील, जे सदस्य म्हणा, पंचायत समिती सदस्य म्हणा किंवा ग्रामपंचायत, इकडून साहित्य आम्हाला शक्यतो असं खेळणी मिळत नाही. आणि हे खेळणीचं महत्त्व आपल्याला आता एवढं नसेल, परंतु हे जे चिमुकले आपल्यासमोर बसलेत ह्यांच्यासाठी खूप महत्त्व आहे ते त्या खेळण्यांना. आता मी सकाळी आलो तेव्हा खूप ते मग्न होऊन खेळत होते, एकदम एकदम आनंदाने खेळत होते मुलं ते.
त्यामुळे ह्याच्यातून काय होणार आहे, ह्या मुलांची ना का अंगणवाडीमध्ये उपस्थिती वाढणार आहे. आणि ज्या काय माता भगिनी आल्या असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या मुलांना हे खेळणे फक्त एक करमणुकीचं साधन नाही, हे खेळणे म्हणजे करमणूक नाही, तर त्यातून मुलांचा बौद्धिक, भावनिक, शारीरिक, सामाजिक विकास होणार आहे. सामाजिक विकास असा की मुलं हे ग्रुपने खेळणार आहेत, एकत्र खेळणार आहेत, यातून एकमेकाला साहित्य देण्याची म्हणजे सहकार्याची भावना त्यांची वाढणार आहे, बरोबर. ते हालचाल करणार आहे खेळण्यामुळं, त्यामुळे त्यांचा शारीरिक विकास देखील होणार आहे. म्हणजे खेळण्याचं महत्त्व खूप आहे आणि हा आनंदाचा क्षण आपल्याला जो ज्यांच्यामुळे मिळाला आहे त्या महावीर भावांचा मी खूप मनापासून धन्यवाद करतो. या खेळण्यांमुळं आपले उपस्थिती वाढणारच आहे. त्या तसंच आपल्या ज्या अंगणवाडी ताई आहेत ह्यांनी ही खेळणी फक्त एक नवीन नवीन मुलांना दिली, परत नंतर बाजूला ठेवून दिली, असं करू नका. ते मुलांना खेळणी रेग्युलर तुम्ही देत चला. आता ज्या ठिकाणी मी पाठीमागे बघितलं तर काही ठिकाणी खेळणी एकदम कुठे कोपऱ्यामध्ये पडलेली असती, मुलांना दिलेली नसती. हां, ज्यावेळेस मी सांगतो त्यावेळेस ती खेळणी काढलेली असते, धूळ पडलेली असते खेळणीवरती. तर असं करू नका. आता ज्या ठिकाणी आता पाठीमागं आपल्याकडं काही प्रकल्पामध्ये 2-3 अंगणवाड्या या अंगणवाड्या झाल्या, तिथं भरपूर साहित्य मिळालं. तर साहित्यामुळे नका मुलांची उपस्थिती खूप वाढलेली आहे. म्हणजे हा परिणाम होतो साहित्यामुळं, शैक्षणिक साहित्य जर मुलांना मिळालं तर त्यातून ते कारण काय कसे काय काय पालक आहेत परिस्थितीमुळं म्हणा, गरिबी असल्यामुळे म्हणा, मुलांना साहित्य खेळणी देऊ शकत नाही. तर त्या मुलांना या अंगणवाडीमध्ये खेळणी सहज उपलब्ध होती, त्यामुळे त्या आनंदाने खेळतात. हां, त्यामुळे सर्वांनी सर्व अंगणवाडी ताईंनी थोडं ह्या म्हणजे शैक्षणिक साहित्याबरोबरच म्हणजे आपलं पूर्व प्राथमिक शिक्षण आहे, तुम्ही ते पण व्यवस्थित मुलांना देऊ देऊ शकताय. हां, मुलांची उपस्थिती वाढू शकते. चालेल, पुन्हा एकदा मी नका महावीर भावांचा आभार मानतो.
तसं पंचायत समितीमध्ये पण एक ह्या साहित्याच्या बाबतीतले ठराव होत असतात, म्हणजे कामांच्या बाबतीतले जेवढे आता पंचायत समिती स्तरावर म्हणजे 34 सदस्य होते आणि 34 सदस्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कामं घेतलेले होते आणि प्रत्येक कामाला मग त्या समितीमध्ये जो जो ठराव होतो त्याला मंजुरी घ्यायची असते. तर महावीर भाऊंनी एक चांगला म्हणजे अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी साहित्य खरेदी करण्याचा चांगला निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. बऱ्याचदा सर म्हटल्याप्रमाणे जे काही पदाधिकारी असतात, म्हणजे जिथून आपलं काही थोडाफार इन्कम सोर्स असेल ज्याच्यातनं आपला थोडाफार काही फायदा होऊ शकतो, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा स्वतःचा फायदा न बघता अंगणवाडी केंद्रातील छोट्या मुलांना कसं साहित्य आपल्याला म्हणजे खरेदी करता येईल, दर्जेदार साहित्य कसं खरेदी करता येईल आणि लाभार्थ्यांची उपस्थिती अंगणवाडी केंद्रात कोणत्या पद्धतीने म्हणजे वाढू शकते, की वातावरण निर्मिती राहिली तरच अंगणवाडी केंद्रात मुलं येऊ शकतात. तर ते वातावरण निर्मिती त्यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांनी केलेल्या साहित्याच्या खरेदीच्या माध्यमातून आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये उपस्थिती वाढवता येणार आहे. त्यांना फाईल करायला वगैरे बऱ्याच मोठ्या अडचणी पण आल्या, हे कोटेशन पाहिजे, ते कोटेशन पाहिजे, पण सगळ्या अडचणींवर मात करून त्यांनी मात करून हे साहित्य खरेदी केलेलं आहे आणि त्यांनी हे जे साहित्य दिलेलं आहे तर आपणही त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग केला पाहिजे. जे साहित्य आहे त्याची काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे व्यवस्थित. आपल्या अंगणवाडीतले जे विद्यार्थी येतील त्यांना साहित्य ते खेळायला व्यवस्थित दिलं पाहिजे. आपण बऱ्याच वेळा आमच्या ताई काय करतात, त्या हे खराब होऊन जाईल म्हणून ते ठेवून देतात. काही मुलं काय करतात, पिशवीत घेऊन जातात घरी, लक्ष राहत नाही, तर त्याच्यामुळे ते साहित्य त्या खेळायला कधी कधी म्हणजे देत नाही. परंतु ते साहित्य आहे, तुटलं फुटलं तरी चालणार आहे, पण मुलांना व्यवस्थित खेळायला द्यायचं आहे, कारण त्यांनी खूप मोठ्या याच्यातून ते साहित्य आपल्यापर्यंत दिलेलं आहे. पण एक खंत अशी वाटते की एवढ्या गावामध्ये त्यांनी आपल्या म्हणजे अंगणवाडीसाठी आपल्याला एवढं साहित्य येतं. आपल्या अंगणवाडी केंद्रातले बरेच मुलं आहेत, 0 ते 6 वर्षाचे लाभार्थी आहेत आपल्याकडे, किशोरवयीन मुली आहेत. तर आपलेच मुलं, आपल्या गावातले मुलं आहे, आपल्या अंगणवाडी केंद्रात येतात, तर त्यांच्या आया जर आपल्याला ह्या ठिकाणी उपस्थित झालेल्या असतात केंद्राला, आता त्यांनी एवढं जर आपल्याला दिलेलं आहे तर या साहित्याची थोडी प्रचार प्रसिद्धी सुद्धा आपल्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, जेणेकरून त्यांचा आदर्श पुढे म्हणजे कोणी घेऊन असं साहित्य पुन्हा लोकसहभागातून असेल किंवा काही तर आपल्याला सुद्धा मिळू शकतं. तर उपस्थितीच्या बाबतीमध्ये सगळ्यांना म्हणजे ज्या माता भगिनी आहेत आज ज्या उपस्थित आहेत त्या माता भगिनींनी पण इतर माता भगिनींना सांगायला पाहिजे, म्हणजे मार्गदर्शन असतं आमचं काही महत्त्वाचं, त्यावेळेला सुद्धा येत नाही. तर आपण नुसतं मुलं अंगणवाडीत पाठवणं एवढी जबाबदारी आपली आहे, पण ती सुद्धा आपण त्या ठिकाणी पालकवर्ग कमी पडतो आणि त्या अंगणवाडी ताईंना आमचं म्हणतात की मग या उशिरा येतात, हे लवकर येतात, पण वातावरण निर्मिती करून द्यायला पालकही तेवढे जबाबदार आहेत. म्हणून सर्व पालकांना या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी विनंती करते की आपण जर आपल्या मुलांना अंगणवाडी केंद्रामध्ये वेळेत पोहोचवणं, त्यांना जो आहार वाटप केला जातो तो आहार व्यवस्थित मुलं खातायत किंवा नाही, वेळापत्रकाप्रमाणे आहे किंवा नाही, दर्जेदार शिक्षण चालू आहे की नाही, जेवढे पालक आपले जबाबदार राहतील, जेवढं लक्ष त्या अंगणवाडी केंद्रात देतील तेवढे आमच्या अंगणवाडीच्या ताई आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण देतील. तर त्यांना असं वाटतं कोणी बघत नाही म्हणून त्या करण्याचा भरपूर प्रयत्न करतात, पण त्याची जी पावती आहे त्यांच्या कामाची ती आपल्या पालकांकडनं काही मिळत नाही, सगळ्या गोष्टी करून सुद्धा. तर सर्वांनी आमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जे काही छोटे मोठे कार्यक्रम असतील त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवायचा आहे. आपल्या मुलांना म्हणजे जे घडवायचं आहे मातीचं मडकं, तर आत्ताच ही घडवण्याची संधी आहे आणि ती संधी जर आत्ता वाया गेली तर मुलं पुढे त्यांचा जो बुद्धीचा विकास आहे, अनुभव आहेत ते त्यांना काय होतात, कमी मिळत जातात आणि ते शिक्षणामध्ये थोडेसे मागे पडत जातात. नुसतं ह्या साहित्यातूनही मुलं खूप काही शिकणार आहेत, म्हणजे त्यांचा बौद्धिक विकास असेल, सूक्ष्म स्नायूंचा विकास असेल, निरीक्षण क्षमता असेल, खेळण्याची वृत्ती असेल, या साहित्यातून सुद्धा मुलांचं शैक्षणिक वातावरण निर्माण होईल आणि त्यांना शिकण्याची वृत्ती त्यांची निर्माण होईल. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या मुलांना वेळेत अंगणवाडी केंद्रात पोहोचवायचं आहे. आणि हे साहित्य आहे. महावीर भाऊंचे मी मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी आमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये चांगल्या पद्धतीने वातावरण निर्मिती करून दिलेली आहे आणि आमची याच्यामुळे लाभार्थी उपस्थिती सुद्धा वाढणार आहे, जेणेकरून मुलांना खेळायला साहित्य राहणार आहे, ते मुलांचा सगळ्या दृष्टीने विकास होणार आहे. म्हणून त्यांचे मनापासून खूप धन्यवाद मानते आणि ज्या कार्यक्रमाला सगळं काही उपस्थित झालेले आहे त्यांचे सुद्धा मी धन्यवाद मानते.
याप्रसंगी बालविकास प्रकल्प विस्तार अधिकारी संध्या बोरसे, सुनील दाभाडे, ज्येष्ठ नागरिक पद्मसिंग राजपूत, पोलीस पाटील जयदीप राजपूत, गावातील नागरिक, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.